घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत मृतांचा आकडा 17वर, आणखीन 25 ते 3 जण अडकल्याची भीती, 50% ढिगारा उपसला. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा 17वर पोहोचला आहे. होर्डिंग दुर्घटनास्थळी अद्यापही मोठ्या प्रमाणात लोखंडी ढिगारा आहे. लोखंडी ढिगाऱ्याखाली 25 ते 3 जण अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे अजून अपघातातील मृतांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. पेट्रोल पंपावर होर्डिंग पडलं आणि तिथे मोठ्या प्रमाणात लोखंडी ढिगारा असून ते उपसण्याचं काम सुरू आहे. ढिगाऱ्याखाली काही जण अडकल्याची भीती असल्याने बचाव कार्य सुरू आहे. बचाव कार्याला आणखीन 24 तास लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत मृतांचा आकडा 17वर पोहोचला आहे. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेमध्ये 50 तास उलटून गेलेले आहेत आणि अजून देखील NDRF आणि महापालिका आपत्ती सेवा अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 50% ढिगारा उपसण्याचं काम पूर्ण झालेलं असून 50% काम बाकी आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.